नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पपई पिकावर उन्हाळ्यातील तीव्र उष्णतेचा होणारा परिणाम आणि त्यापासून पिकाचे संरक्षण करण्याचे अत्यंत महत्त्वाचे उपाय जाणून घेणार आहोत. उन्हाच्या झळा जशा माणसाला त्रासदायक ठरतात, तशाच त्या आपल्या पिकांसाठीही धोकादायक असतात. उन्हाळ्यात तापमान 40 डिग्री सेल्सिअसच्या पुढे गेले की पपईच्या झाडावर त्याचा थेट परिणाम होतो. परिणामी पिकाची पाने वाळतात आणि पिवळी पडतात. झाडाची वाढ थांबते, फळधारणेवरही याचा परिणाम होतो. तसेच फळे सुकून जातात किंवा फुटतात. पपई पिकाचे उष्णतेपासून कसे संरक्षण करावे, तर याबद्दलचे उपाय बघूयात. शेतकरी मित्रांनो, झाडाला सावलीची व्यवस्था असणे महत्त्वाचे आहे. झाडांभोवती गवत, ऊसाच्या पानांचे किंवा नारळाच्या झावळ्यांचे छत बनवावे. नव्या लागवडीसाठी उन्हाळ्यात शेडनेटचा वापर करावा. पिकाला मल्चिंग आच्छादन करावे. गवत, पेंढ्या किंवा काळी मल्च फिल्म वापरल्यास मातीतील आर्द्रता टिकून राहते आणि उष्णतेचा परिणाम कमी होतो. वेळेवर आणि योग्य प्रमाणात ठिबक सिंचनाचा वापर करावा. पिकाला सकाळी किंवा संध्याकाळी कमी तापमान असतानाच पाणी द्यावेत. दर 15 दिवसांनी सेंद्रिय द्रव खतं आणि जीवामृत यांचा फवारा पिकांवरती मारावा. झाडांना ताग, गूळ, सुगंधी तेल आणि अमिनो ॲसिड हे सर्व घटक आधारित स्प्रे मारल्यास झाडांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. उष्णतेचा होणारा परिणाम रोखण्यासाठी 30 मिली समुद्री अर्क आणि त्यासोबत 20 मिली सिलिकॉन स्टिकर हे प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून याची पिकांवर फवारणी करावी. लिटर पाण्यात 50 ग्राम गंधक पावडर टाकून फवारणी केली तरी देखील पाने जळत नाहीत. उन्हाळ्यात पपईची लागवड करायची असल्यास मार्च एप्रिल महिन्यातच करावी. झाडांमध्ये 7 बाय 7 फूट अंतर ठेवावे, जेणेकरून हवा आणि सावली मिळेल. जैविक द्रवांचा वापर केल्यास झाडांची सहनशक्ती वाढते आणि उत्पादनातही दर्जा राहतो. शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आधुनिक शेती तंत्राला सबस्क्राईब करायला विसरू नका.